शेतकऱ्यांचा विरोध आहे मग सरकारचा हट्ट का, असा सवाल आता विचारला जातोय. कारण शक्तीपीठ महामार्गावरून आता विरोधी पक्ष चांगलाच आक्रमक झाला. एकीकडे शेतकऱ्यांचं शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी आंदोलन सुरू आहे मुंबईत आणि विरोधी पक्षाचाही त्याला पाठिंबा आहे. वडेट्टीवारांनी हा सवाल सरकारला विचारलेला आहे. जर सरकारने शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दखल का घेतली जात नाहीये, सरकारकडून ही दखल नक्कीच घेण्यात यावी, आम्ही हा महामार्ग होऊ देणार नाही असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही केवळ नाव देवाचा आणि आपलं काम मात्र पैसे कमवण्याचा असंही सरकारचा उद्देश दिसतो आहे. तर म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही शेतकरी विरोध असताना हे शक्तिपीठ महामार्ग करू नका. आणि या मोर्चाचे हजारोच्या संख्येने इथे शेतकरी आले, त्याची दखल सरकारने घेतली पाहिजे. सभागृहामध्ये हा विषय आम्ही मांडूच, पण सरकारला सुद्धा हा शक्तिपीठ आम्ही होऊ देणार नाही. आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने ताकदीनं उभं राहू.